सातशे एकावन्न रुपयाची कुस्ती आहे. सातशे एकावन्न. डफडेवाले थांबा, डफडेवाले बाजूला का.
ती पावती नाही दोनशे रुपये कोणी केली त्यांना एक रुपया बी देऊ नका पुढे.
एक मिनिट, एक मिनिट. इतक्या आत नाही ओढायचं त्यांना. इतक्या आत वळली की सगळा गोळा काय तो आत कडेलाच कुस्ती लावा.
आखाड्यामधली गर्दी कमी करायची.
हे पहा, भैया शेळके आणि सौरभ मराठे लवकर यायचं तुम्ही आतमध्ये.
जाणतो
किरण पहलवान, आखाड्यामध्ये जे गर्दी झाली गर्दी कमी करायची.
कधी मनाने गेला आणि कुस्ती लावली नाहीच कधी.
पंचांना विनंती आहे, पहिल्यांदा बाहेर थांबवायची विनंती करा.
ओ ओ पैलवान, ओ ओ जा आतमध्ये.
भैया शेळके आणि सौरभ मराठे लवकर यायचं आखाड्यात.
कृपया पैलवानांना विनंती आहे, परमेश्वर कृपेने बेलोंडीला खूप पाऊस चालू आहे आता, मी पण तिथूनच आलोय. आपण माग राहिला तर कुठल्याही प्रकारचे गावकरी आपल्याला पैसे देणार नाही.
त्यांना दहा हजार रुपये दंड.
कृपया आपण ज्या
ए ओ संदीप, संदीप,
ऐका, हा पैलवान पिंपरी गोलंदाज आहे आणि हा मलटणचा आहे. यांची पाचशे रुपये कुस्ती आहे. माझे शंभर, संदीपचे शंभर आणि जोड्याचे शंभर, असे आठशे रुपये कुस्ती आहे. चितपट झाले तर पैसे मिळतील, नाही तर गाव देईल त्याच्यात घरी जायचं. वाजव रे.
ए ओमेजा ओमेजा ओमेजा, ए लाले मरणा असं जोर. ए सौरभ बाजूला. अरे जोडात बघ ना बाबा, इथून नाही दिसत.
हो, बारकाले कुस्त्या बंद करा ना. किरण गायकवाड इकडे बरं. किरण, ते बारकाले कुस्त्या बंद करा.
डफडेवाले, डफडेवाले तुम्हाला सांगतो, तुम्ही वाज.